Hello friends, welcome back to my channel. Friends, आता संध्याकाळचे साडेपाच वाजले आहेत आणि असंच छान वातावरण होतं म्हणून आम्ही फेरफटका मारायला निघालो आहोत. तर आता आपण इकडे जाणार आहोत. इकडे भरपूर अशी हिरवळ आहे. तर तुम्हाला दाखवते काय काय आहे ते, चला माझ्यासोबत. इथे एक विहीर आहे, खूप डेंजर अशी पण आहे because त्याला पायऱ्या नाही आहेत आणि जाण्यासाठी पण अजिबात चांगला रस्ता नाही आहे आणि पाणी देखील खूप खोल गेलेलं आहे, यापुढे जाता पण येणार नाही. तो बघतेच कसे. आणि अशा प्रकारे ही विहीर आहे आणि त्या तिथे हिरवळ जी दिसतेय तिथे आपण जाणार आहोत. तर चला, तर आता आपण इथे पोहोचलेलो आहोत. किती हिरवगार सुंदर शेत आहे. आपण पाहूया. आपण तिथे ओ ही ज्वारी आहे, हे पहा ज्वारीचे दाणे. मोठी होती तेव्हा खूपच सुंदर वाटत हे. हा आहे घास, जो मी मागे देखील एकदा दाखवला होता. म्हणजे हे हे बकरींना वगैरे खायला घास असतो. हा खूप कोवळा असतो तेव्हा याचा भाजी देखील केली जाते. इथे कांदे लावले होते यांनी आणि काढले आहेत, सध्या पडले ते त्यांना न्यायचे. आणि हे आहे काश्मीरी मिरचीचं झाड, तर समोर पण आहेत. पिल्लू आहे म्हशीचं, मारते की काय भीती वाटते आणि खूप जोर जोरात उड्या मारतं, कसं करतं. हाय, इथे किती क्यूट आहे, पण त्याचे तोंड किती छान आहे, आईज वगैरे किती सुंदर. ओ इकडे वेल दिसतोय तुम्हाला, तिथे हा दोडक्याचा वेल आहे आणि एक छोटासा दोडका त्याला आलेला आहे. तर अशा प्रकारे हा दोडक्याचा वेल आहे.